तक्रारदार यांनी पत्नीच्या नावे खरेदी केलेल्या प्लॉटची मिळकत पत्रिकेवरील चुकीने नोंद झालेले क्षेत्र दुरुस्ती करण्यासाठी सदर प्लॉटच्या मूळ मालकाने नगर भूमापन कार्यालय धुळे येथे अर्ज केला होता. सदर अर्जावरून आलोसे यांनी क्षेत्र दुरुस्ती करण्याचे आदेश काढले होते. सदर आदेशावरून मिळकत पत्रिकेवर क्षेत्राची दुरुस्ती करण्यासाठी आलोसे यांनी 20,000 रुपये लाचेची मागणी करून 10,000 रुपये तक्रारदार यांच्याकडून स्वीकारून उर्वरित 10,000 रुपये लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची पंचांसमक्ष पडताळणी केली असता भास्कर गंगाधर वाघमोडे यांनी त्यांच्या कार्यालयातील परीक्षण भूमापक हर्षल खोंडे यांच्याकरिता 10,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वतः स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे, म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.